वर्षातील पहिले चंद्रग्रहण होळीच्या दिवशी म्हणजे 25 मार्च 2024 रोजी होत आहे. हे ग्रहण भारतामध्ये दिसणार नाही, तरीसुद्धा ग्रहणाचा परिणाम 12 राशींच्या जीवनावर चांगला वाईट होऊ शकतो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सध्या मीन राशीमध्ये छायाग्रह राहू आहे आणि सूर्यसुद्धा मीन राशीमध्ये असेल. अशा स्थितीमुळे होळीच्या दिवशी सूर्य आणि राहूच्या संयोगामुळे ग्रहण योग तयार होणार आहे, ज्यामुळे काही राशींसाठी समस्या निर्माण होऊ शकतात. त्याचबरोबर 24 मार्च दुपारी 2:20 उत्तरा फाल्गुनी नक्षत्रात चंद्र केतूसह कन्या राशीमध्ये असेल. त्यामुळे या दोन्ही ग्रहांच्या संयोगामुळे बालारिष्ट दोष तयार होणार आहे. त्यामुळे होळीमध्ये काही राशीच्या लोकांना फायदा होईल, तर काही राशीच्या लोकांनी काळजी घेणे आवश्यक राहील. मेष राशीच्या लोकांसाठी ग्रहण दोषाबरोबरच बालारिष्ट दोष आणि चंद्रग्रहण हे अनुकूल ठरणार नाही. या राशीच्या लोकांना बऱ्याच अशा समस्या त्यामुळे उद्भवू शकतील. कोणत्या ना कोणत्या कारणाने आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे, तेव्हा आर्थिक व्यवहार अगदी जपून केले पाहिजेत. तुमचे ध्येय गाठताना तुमची दमछाक होऊ शकते. यावेळेस तडजोडी स्वीकारण्याचे धोरण ठेवा, अन्यथा नसता मनस्ताप सहन करावा लागतो.
हा काळ तुमच्या करिअरसाठी चांगला असणार नाही, तेव्हा काळजी घ्या. नोकरीमध्ये विनाकारण दबावाचा सामना करावा लागू शकतो. तुमचे सहकारी या काळामध्ये तुमच्यासमोर अनेक अडचणी उभे करू शकतील. अडथळ्यांची मालिका सुरू झाल्यामुळे मानसिक स्वास्थ्य बिघडण्याची शक्यता राहील. त्याचप्रमाणे कुंभ राशीच्या लोकांसाठीही होळीचा दिवस फारसा चांगला असणार नाही. या राशीच्या लोकांच्या जीवनामध्ये सुद्धा अनेक समस्या उद्भवू शकतील. कामामध्ये अनेक प्रकारचे अडथळे येऊ शकतील. तुमच्या जोडीदाराबरोबर काही मुद्द्यांवरून तीव्र मतभेद होऊ शकतात. मात्र हे मतभेद हाताबाहेर जाणार नाहीत याची काळजी घ्या. नोकरीत असल्यास वरिष्ठांकडून फारसे सहकार्य मिळणार नाही. छोट्या छोट्या कामांसाठी सुद्धा खूप मेहनत करावी लागू शकते. व्यवसायामध्ये अडचणी उभ्या राहिल्याने मनासारखी अर्थप्राप्ती होणार नाही. या काळामध्ये कोणताही निर्णय घेताना विचारपूर्वक निर्णय घ्या, अन्यथा हे निर्णय तुमच्या अंगाशी येऊ शकतात. त्याचप्रमाणे होळीचे दिवस मीन राशीच्या लोकांसाठी सुद्धा खूपच खराब असणार आहे. मीन राशीच्या सातव्या घरामध्ये केतू आणि चंद्राच्या संयोगामुळे बालारिष्ट दोष तयार होत आहे आणि या दोषाच्या प्रभावामुळे या राशीच्या लोकांना आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते.
मुलांबाबत जास्त काळजी घेण्याची गरज आहे. ग्रहण दोषामुळे सुद्धा मीन राशीच्या लोकांना त्यांच्या आयुष्यात अनेक अडचणी येऊ शकतील. या काळात तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. तुम्हाला तुमच्या कामातून समाधान मिळणार नाही. व्यवसायात सुद्धा फारसे धाडस न करता सावध राहण्याची गरज राहील. कितीही केले तरी व्यवसायामध्ये फायदा होणार नाही, उलट नुकसान होण्याची जास्त शक्यता राहील. या काळामध्ये तुमचे शत्रू किंवा तुमचे प्रतिस्पर्धी तुम्हाला भारी पडू शकतील. वैवाहिक आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो.